चला तर मंडळी, पावसाळा सुरू आहे. पावसाळ्याच्या या थंडगार वातावरणामुळे घरातील लहान मोठे सगळ्यांचेच आजारी पडण्याचं प्रमाण जरा वाढलेलंच असतं. सारखाच ताप, सर्दी, खोकला, सांधेदुखी, हाडांचे दुखणे, हातपायांना मुंग्या येणे, यासाठी आज आपण रामबाण असे लाडू बनवतोय. रोज एक लाडू खा आणि निरोगी राहा. तुम्ही एकदा हे लाडू बनवले की महिनाभर छान टिकतात. पाक वगैरे करण्याची गरज नाहीये. अतिशय सगळे पौष्टिक घटक यामध्ये आहे. साखर आपण वापरणार नाहीये, मूग डाळ यामध्ये वापरणार आहोत. तर हे लाडू किती पौष्टिक आणि खुसखुशीत होतील याचा अंदाज तुम्हाला आलाच असेल. तर चला, लाडू करण्यासाठी संपूर्ण साहित्य कपने किंवा एखाद्या वाटीने मोजून घ्यायचं. इथे एक कप शेंगदाणे घेतलेले आहे. मंद आचेवर सतत मिक्स करत साल तडकेपर्यंत भाजून घ्यायचे. भाजताना मंद आचेवर भाजायचे म्हणजे आतपर्यंत छान खमंग भाजले जातात आणि करपत सुद्धा नाही. शेंगदाणे इथे मंद आचेवर साल तडकेपर्यंत छान भाजले. यापेक्षा जास्त काळपट करायचे नाही. तुम्हाला साल कशी चटचटल्यासारखी दिसत असेल. हे भाजलेले शेंगदाणे एका कोरड्या ताटात काढून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये तीन टेबलस्पून पांढरे तीळ आपल्याला छान मिसळून चटचट फुलेपर्यंत भाजून घ्यायचे. गॅस अगदी कमी ठेवायचा, सतत मिक्स करायचे. तीळ छान खमंग भाजले जातात आणि फुलले सुद्धा जातात. तीळ सुद्धा भाजले, शेंगदाण्यांसोबत काढून घेऊ. आता इथे मी अर्धा कप साजूक तूप घेतलेला आहे. अगदी कमीत कमी तूप वापरून हे लाडू आपण करणार आहोत. तर अगदी नाश्त्याच्या चमच्याने एक चमचा इथे तूप मी घातलेला आहे. यामध्ये आपल्याला सुकामेवा भाजून घ्यायचा आहे. तर अर्धा कप काजू घालायचे आणि अर्धा कप बदाम घालायचे, दोन्ही मिळून एक कप झाले. मंद आचेवर काजू बदाम सुद्धा सतत मिसळत सतत मिक्स करत सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे. हे साहित्य भाजताना गॅस मोठा करू नका, नाहीतर वरतून खूप लाल होतील, आतून तितके खमंग होणार नाही, त्यामुळे लाडूसुद्धा चवीला तितके चांगले लागणार नाही. म्हणून कमी आचेवर छान असे सोनेरी रंगावर भाजून घ्या. आपण हे भाजल्यामुळे यांच्या चवी तर छान लागतातच, दुसरी गोष्ट म्हणजे काही मॉइश्चर वगैरे असेल ते निघून जातं आणि आपले लाडू जास्तीत जास्त दिवस टिकण्यास मदत होते. तर काजू आणि बदाम तुम्ही पाहू शकतात मस्त तांबूस रंगावर भाजले गेलेले आहे. यांना सुद्धा ताटामध्ये काढून घेते. आता हे साहित्य गार करण्यासाठी बाजूला ठेवायचं. त्याच कढईमध्ये नाश्त्याच्या मध्यम चमच्याने परत अर्धा चमचा मी तूप घेतलंय. दोन टेबलस्पून मनुका इथे आहे माझ्याकडे बेदाणे, हे घालायचे आणि मध्यम आचेवर फक्त हे फुलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे. तुम्ही पाहताय तूप मी अगदी कमी कमी घालते, जास्त तूप घालण्याची गरज नाहीये. मध्यम आचेवर हे बेदाणे छान असे फुललेले आहे, शेंगदाण्यासोबत काढायचे आणि गार करायचे. आता इथे दोन कप किसलेलं सुकं खोबरं आहे. सुकं खोबरं सुद्धा छान तांबूस रंगावर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचंय. एकतर चव छान लागेल आणि जे काही मॉइश्चर असेल ते निघून जातं आणि मग पदार्थ चवीला खूप मस्त तयार होतो, जास्त दिवस टिकतो. दोन कप किसलेलं सुकं खोबरं, त्यामध्ये फक्त चमचाभर तूप घातलं आणि मंद आचेवर सतत मिसळत तांबूस रंगावर येईपर्यंत भाजून घेऊया.
गॅस मोठा करायचा नाही. सुकं खोबरंसुद्धा मस्त तांबूस रंगावर भाजलं गेलंय, खमंग असा सुगंध येतोय. याला वेगळ्या भांड्यात काढून घ्यायचं. ज्यामध्ये आपण शेंगदाणे सुकामेवा भाजला, भाजून काढला त्यामध्ये खोबरं काढायचं नाही, कारण आपल्याला याला वेगळं बारीक करायचं. चला आता आपल्याला हे मूग डाळीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. ज्या कपने आपण बाकी साहित्य घेतले त्याच कपने दोन कप मूग डाळीचं पीठ आहे. कपमध्ये भरताना खूप दाबून नाही भरायचं, म्हणजे दोन चमचे पीठ घातलं, लेवल केलं, या पद्धतीने भरून हे दोन कप मूग डाळीचं पीठ आहे. आता आपण अर्धा कप तूप घेतलं होतं, त्यातून सुकामेवा भाजण्यासाठी एक दोन चमचे वापरलं. आता हे उरलेलं तूप घालून आपल्याला हे मूग डाळीचं पीठ छान तांबूस रंगावर येईपर्यंत खमंग असं भाजून घ्यायचंय. मूग डाळीचं पीठ भाजत असताना गॅस कमीच ठेवायचा, गॅस मोठा करायचा नाही. पीठ भाजताना घाई करायची नाही, नाहीतर लाल होईल आणि चवीला कच्चंच राहील. सुरुवातीला दोन चमचे तूप घातलं, एक तीन चार मिनिटं भाजलं. गरज वाटते म्हणून अजून तीन चमचे तूप घातलं. थोडं थोडं करून हे उरलेलं तूप लागेल तसं मी मध्ये मध्ये घालेल आणि छान असं हे तांबूस रंगावर पीठ भाजून घ्यायचे. भाजत असताना खूप तूप सुटून ओलसर व्हायला हवं असं नाहीये, फक्त आपल्याला छान असं भाजायचंय. कोरडं वाटलं तर थोडंसं तूप वाढवू शकतात. इतकं पीठ भाजण्यासाठी कमी आचेवर पंधरा ते सतरा मिनिटं लागतात. फक्त घाई करू नका, छान खमंग सुगंध येईपर्यंत, लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. आता तुमच्याकडे मूगडाळीचं पीठ नसेल किंवा मूगडाळीचं पीठ वापरायचं नसल्यास इतक्याच प्रमाणात तुम्ही गव्हाचं पीठ वापरलं तरीही चालेल. इथे पहा, सुरुवातीपासून एक पंधरा मिनिटं झाले कमी आचेवर मी भाजते. हळूहळू हे पीठ मस्त असं भाजलं गेलंय, छान असा सुगंध येतोय आणि तूप सुटल्यामुळे हलकंसं ओलसर टेक्स्चर याला आलंय. जे तूप उरलं होतं ना अर्धा कपमधलं ते संपूर्ण मला लागलंय, म्हणजे सुकामेवा भाजण्यापासून पीठ भाजेपर्यंत संपूर्ण अर्धा कप तूप मला इथे लागलंय आणि हे परफेक्ट भाजलं गेलं. एकूण अठरा मिनिटं मला मंद आचेवर हे पीठ इतकं छान भाजण्यासाठी लागलं. हलका तांबूस रंग आलाय आणि सुगंध खूप मस्त येतोय. आता हे भाजलेलं पीठ एका भांड्यामध्ये काढून घेते. ज्यामध्ये मी बाकी साहित्य बारीक करून काढणार आहे त्यामध्येच हे पीठ आपल्याला काढून घ्यायचंय. आता याला गार करण्यासाठी बाजूला ठेवू. तर इथे पहा मंडळी, सुकामेवा माझा संपूर्ण गार झालाय. सुकं खोबरं जे भाजून ठेवलं होतं ते सुद्धा गार झालं. आता यामध्ये आपल्याला खजूर घालायचे. तर ज्या कपने साहित्य मोजले त्याच कपने बिया काढून घेतलेले दोन कप हे खजूर आहे. दीड ते दोन कप खजूर आपल्याला वापरायचे आहे. हे खजूर मस्त मऊ आहे पण थोडे कोरडे आहे म्हणून बरोबर दोन कप मी घेतले. तुम्ही अगदी ते चिकट ओलसर असतात ते घेतले तर दीड कप घेतला तरीही चालेल, कारण ते दाबून भरल्यासारखे भरले जातात. हे जरा मोकळे सुटसुटीत होते. हे पीठसुद्धा आपण गार करायला बाजूला ठेवलेलं आहे. आता बाकीचं साहित्य बारीक करून घेऊया.
एक स्वच्छ कोरडं मिक्सरचं जार घ्यायचं, पाण्याचा थेंबसुद्धा नको. सुरुवातीला सुकं खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तसं तर हे भाजल्यामुळे कुरकुरीत झालंय, हाताने चुरूनसुद्धा तुम्ही बारीक करू शकतात, पण वेळ लागेल म्हणून मी मिक्सर जारमध्ये काढलं. फक्त मिक्सरचं बटन ऑन ऑफ करत दोन ते तीन वेळा चालू बंद करत जरासं जाडसर बारीक करायचं आहे. खूप बारीक पावडर करू नका. मिक्सरचं बटन तीन वेळा चालू बंद केलं काही सेकंदांसाठी आणि या पद्धतीने मी याला जाडसर असं बारीक करून घेतलेलं आहे. अगदीच बारीक करू नका, थोडेसे कण राहायला हवे म्हणजे लाडू खाताना छान लागतात. त्यानंतर आता हा सुकामेवा, शेंगदाणे, तीळ, खजूर आपल्याला बारीक करून घ्यायचे. खजूर आपण यामध्येच मिक्स केले म्हणजे थोडे थोडे सगळ्या साहित्यासोबत छान बारीक होईल. दोन तीन बॅचेसमध्ये वाटायचं, एका वेळेला जास्त भरायचं नाही आणि मिक्सर एकदम चालू सोडायचं नाही. फक्त बटन काही सेकंदांसाठी चालू करायचं, बंद करायचं, चालू करायचं, बंद करायचं, असं तीन चार वेळा ऑन ऑफ मोडवर केलं की मस्त हे जाडसर रवाळ असं करायचं आहे. खूप बारीक करू नका. पहिली बॅच मस्त मी वाटून घेतलेली आहे, त्यामध्येच काढून घेते. खजूरसुद्धा यासोबत छान असे बारीक होतात. तुम्हाला टेक्स्चर दाखवते, या पद्धतीने मी हे ठेवलेलं आहे. आता बाकीचे उरलेलं सुद्धा मी याच पद्धतीने बारीक करून घेणार आहे. फक्त बारीक करताना खूप जास्त असं मिक्सर चालू सोडू नका, नाहीतर काय होतं, सुकामेवा, शेंगदाणे यांच्यामध्ये नॅचरल ऑइल असतात, ते सुटतात आणि ते चिकट होऊ शकतं मिक्सरच्या हीटमुळे, म्हणून चालू बंद करत करा. हे संपूर्ण व्यवस्थित बारीक करून झालेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण छान असं मिसळून घेऊया. जास्त मिसळण्याची गरज नाहीये, नंतर आपण मिसळून घेणारच आहोत. यामध्ये एक चमचा वेलची जायफळ पूड मी घालते. गूळ आपण वापरणार आहोत म्हणून जायफळ घातली की चव छान लागते. ही वेलची जायफळ पूड आणि हे संपूर्ण साहित्य मिसळून घेतलं. आता जरा वेळ याला बाजूला ठेवूया आणि यासाठी आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. पाक वगैरे काहीच करायचा नाहीये. ज्या कपने आपण संपूर्ण साहित्य मोजलं त्याच कपने बरोबर दोन कप बारीक चिरलेला हा गूळ आहे. साहित्याचं प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिहून दिलंय. आता कढईमध्ये आपण दोन चमचे तूप घालतोय, यापेक्षा जास्त घालण्याची गरज नाही. सुरुवातीला आपण जरा वितळलेलं अर्धा कप तूप घेतलं होतं, ते पीठ भाजेपर्यंत संपूर्ण लागलं. फक्त गूळ वितळवण्यासाठी दोन चमचे तूप आपल्याला वेगळं घ्यावं लागलं, म्हणजे अर्धा कप आणि दोन चमचे इतकं तूप मला लागलेलं आहे. तुम्हाला थोडंफार कमी जास्त लागू शकतं. आता यामध्ये हा चिरलेला गूळ घालायचा, पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. कमी आचेवर सतत मिक्स करायचं. अगदी तीन चार मिनिटांमध्ये गूळ संपूर्ण विरघळला जातो. इथे पाहू शकतात गूळ विरघळलेला आहे, यापेक्षा जास्त शिजवायचं नाही, लगेच गॅस बंद करायचा आणि हा विरघळ सॉरी विरघळलेला गूळ या मिश्रणावर घालायचा. गूळ विरघळल्यानंतर उकळी वगैरे काहीच येऊ द्यायची नाही, फक्त कमी आचेवर सतत मिक्स करायचं. तीन चार मिनिटात गूळ लगेच विरघळला जातो. विरघळला की गॅस बंद करायचा आणि या मिश्रणावर घालायचं आहे.
गूळ विरघळल्यानंतर तुम्ही जर जास्त वेळ शिजवत राहिलात तर ते मिश्रण कडक होईल आणि परिणामी तुमचे लाडूसुद्धा कडक होतील. फक्त असा गूळ विरघळला, गॅस बंद करून मिश्रणात लगेच मिक्स केला की आपले लाडू इतके सुंदर खुसखुशीत होतात की ज्यांना दात नाही आहेत ते सुद्धा खाऊ शकतात, इतके मस्त होतात. सुरुवातीला हा गूळ गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि अगदी दोन तीन मिनटं हे व्यवस्थित मिक्स केलं की नंतर हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं बाइंडिंग आपल्या लाडूला येतं. दिलेलं साहित्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे म्हणून अगदी अचूक प्रमाणात परफेक्ट चवीचे खुसखुशीत लाडू आपले तयार होतात. आता सुरुवातीचं एक दोन मिनटं मी चमच्याने मिक्स केलं, नंतर हे मिश्रण जरा गरमच आहे पण खूप चटका लागेल असं नाही आहे, कोमट आहे, तर हाताने आपण व्यवस्थित मिक्स करून घेतोय. आणि हे मिश्रण कोमट कोमट असतानाच आपल्याला लाडू करून घ्यायचे म्हणजे व्यवस्थित बाइंडिंग येतं. शेवटचा लाडू करेपर्यंत हे मिश्रण कोरडं होत नाही आणि आपले लाडू छान असे वळले जातात. तर एक लाडू आपण वळून पाहूया. तर तुम्ही पाहू शकतात किती परफेक्ट असं बाइंडिंग आलेलं आहे आणि अर्ध्या मिनिटात म्हणायला सुद्धा काही हरकत नाही, अर्ध्या मिनिटात सुद्धा एक लाडू वळून होतोय. गोल गरगरीत सुंदर सुबक लाडू वळला गेलाय. बाकीचे सुद्धा लाडू मी याच पद्धतीने वळून घेते. इतक्या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे पंचवीस ते तीस लाडू तयार होतात. मोठे केले तर वीस होतील, लहान मध्यम केले तर पंचवीस ते तीस होतील. सगळेच लाडू मी या पद्धतीने वळून घेते. फक्त मिश्रण हातावर घ्यायचं, हलकासा दुसऱ्या हाताने असं दाब द्यायचं, जसं आपण लाडू वळतो नेहमीचा, परफेक्ट बाइंडिंग येतं आणि लाडू वळले जातात. हे लाडू एकदा केले, पाण्याचा हात वगैरे न लावता हवाबंद डब्यात ठेवले की महिनाभर सुद्धा छान टिकतात, त्यापेक्षा जास्त दिवस सुद्धा टिकतील. पावसाळ्यामध्ये मुलांसाठी हे खूप छान आहे, मोठ्यांसाठी सुद्धा मस्त आहे. यामध्ये खजूर आहे, सुकामेवा आहे, शेंगदाणे आहे, मूग डाळीचं पीठ आहे, त्यामुळे हे लाडू चवीला अप्रतिम लागतात आणि खूप पौष्टिक होतात. तर इथे मी सगळे लाडू करून घेतले, जरासे गार करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर मंडळी, पावसाळा विशेष मस्त असे खमंग खुसखुशीत एनर्जी बूस्टर किंवा पौष्टिक लाडू आपले इथे तयार आहे. मुलांना शाळेत जाताना एक लाडू जरी दिला तर त्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगले आहे. वयोवृद्धांपासून मोठ्यांना सगळ्यांसाठी हे लाडू खूप फायद्याचे आहे. तुम्ही सुद्धा या पावसाळ्यात हे लाडू जरूर ट्राय करा. पाहू शकतात लगेच हा लाडू तुटलाय, किती सुंदर खुसखुशीत झालाय. वाटताना आपण खूप बारीक केलं नाहीये म्हणून खाताना टाळ्याला वगैरे सुद्धा चिकटत नाही. टेस्ट करून पाहूया. तर इतके सुंदर हे लाडू झाले होते. गुळाचा स्वाद यामध्ये मस्त लागतो. साहित्य आपण असे खरपूस भाजलेले आहे, खूप लाल करायचे नाही, पण मूग डाळीचं पीठ सुद्धा मस्त भाजलं गेलंय. कमी आचेवर भाजायचं म्हणजे कच्चं राहत नाही आणि करपत सुद्धा नाही, व्यवस्थित भाजलं जातं. तर या पावसाळा विशेष लाडूची रेसिपी जरूर ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.